नमस्कार. पहिली बेटी धन की पेटी असं म्हणतात, पण त्यात किती तथ्य हे मला माहीत नाही. मात्र आमच्या आधिक्य आमच्या आयुष्यात आली आणि आमच्या हृदयातील कुलूपबंद पेट्या उघडल्या आणि त्यातून खूप सारं प्रेम बाहेर आलं. त्यामुळं पहिली बेटी प्यार की बेटी हे खरे, हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. तर या आमच्या प्यार की बेटी असलेल्या आधिक्याच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त तिचं कौतुक करण्यासाठी आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि अधिक शब्द खर्च न पाडता आमच्या आधिक्यासोबतच्या एक वर्षाच्या प्रवासाकडे वळून पाहताना चार ओळी सुचल्या, त्या तुम्हाला ऐकवतो आणि थांबतो. की उडत कुठून से सौम्य फुलते दगडापाशी येऊन पडले, वाट सरू मग येता जाता दगडापाशी थांबू लागले. जग जरासे झाले सुंदर दगडालाही वाटू लागले, कोमल पुष्पाच्या संगतीने दगडाचेही देव झाले. एवढं बोलून थांबतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. तर कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना.